हॅलो, नमस्ते. कसे आहात? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आपल्याला आयुष्यात खूप सक्सेसफुल, समाधानी व्हायचं असलं तर आपण हा एक गुण आत्मसात करायला पाहिजे. अगदी सोपा आहे आणि आपण सगळे करू शकतो. ते कुठला हा गुण आहे तर बघूया. एकदा काय झालं माहिती आहे का? रोनाल्डो आपल्याला माहीत आहे, फुटबॉलचा मोठा खेळाडू. त्याचा मुलगा त्याला विचारतो, बाबा मला फरारी गाडी माझे गर्लफ्रेंडला गिफ्ट करायची आहे, मला पैसे द्या. हे बघा, रोनाल्डो सारखल्या माणसाला काही तर देणं काही अवघड नव्हतं. पण तो काय म्हणतो? तो म्हणतो, हे बघ, माझ्याकडे पैसे असलेले हे मी माझे मेहनतीनं मिळवलेले आहे, त्यामुळे तुझे गर्लफ्रेंडला तुला काही द्यायचं असलं की तू मेहनतीनं मिळव आणि काय द्यायचं असलेलं दे. माझ्याकडनं किंवा आईकडनं तुझे पैसे मागून तिला काही गिफ्ट देऊ नकोस. हे बघा, हे किती मोठा आयुष्याचा धडा लपलेला आहे. मग म्हणजे त्याला काय सांगायचं होतं? त्याला सांगायचं होतं, आपण आपल्या मेहनतीनं आपले पैसे मिळवायला पाहिजे, मग ते खर्च करायला पाहिजे. ते आपल्याला कधी पैसे मिळतात किंवा कधी आपल्याला हे सगळ्याला यश मिळू शकते किंवा आपल्याला आयुष्यात हे खूप काही करायचं आहे, मग आपल्याला कधी मिळतो पैसा? किंवा रोनाल्डोला कसा मिळाला, किंवा आपण आपल्या आजूबाजूचे लोक बघतो कितीतरी कसे त्यांना पैसे मिळतात. ते काम करून कधी थकत नाही, त्यांना ते कामातनं ऊर्जा मिळतीये. आपणही आपले कामातनं ऊर्जा मिळवायला पाहिजे. We should love our work. काम करून कोण थकतो?
हं? मजदूर कामगार थकतो म्हणून तो किती काम केला तरी खूप श्रीमंत होऊ शकत नाही. मग काम म्हणजे आपलं जीवन बनायला पाहिजे. आपण कामावर प्रेम करायला पाहिजे. कर्मही आपलं जीवन व्हायला पाहिजे. आता एक दोन चार महिनेपूर्वी वाटते मी पेपरला एक बातमी वाचली, तुम्हीही वाचली असेल. मुंबईमधले राहणारा एक भिकाऱ्यानं मुंबईमध्येच मोठं फ्लॅट घेतला. कितीतरी लोकांना चार चार पिढ्या राहतात, काम करतात ते, नाही असं नाहीये, पण ते मुंबईमध्ये फ्लॅट घेऊ शकत नाही. असं असताना हा भिकाऱ्यानं कसं घेतला? मग त्याचा इंटरव्ह्यू पण घेतला होता. तो सगळं सांगत होता. शुक्रवारी दर्गेपाशी जाऊन बसतो आणि मंगळवारी अमुक देवळात बसतो, बुधवारी अमुक तिथे बसतो, शनिवारी अमुक तिथे बसतो वगैरे सगळं. खूप इंटरव्ह्यू मोठा होता. म्हणजे तो असं किती वर्ष करत होता? तो म्हणाला गेले वीस वर्ष मी असं करतोय. हा, म्हणजे त्यांना एक डिसिप्लिन पाळलेलं होतं, शिस्त होती त्याचे जीवनात. आपण असं करतो का? कुठलाही नवीन करायचं म्हणतो, चालू करतो आणि जमत नाही म्हणून सोडून टाकतो. Am I right? त्यामुळे ते भिकाऱ्याकडे ती शिस्त होती. ती शिस्त तर कामावरचं प्रेम, प्रेम होतं त्याला, जे काम तो करत होता त्याच्यावर प्रेम होतं, म्हणून तो तो करू शकला. मग ह्यातनं आपण काय शिकायचं आहे? मी काही असं म्हणत नाही आपण भीक मागायची नाही, गुन्हा आहे भीक मागायची, कोणी भीक मागायची नाहीये. जे काम आपण करतो तर काम आपण पूजा समजून प्रेमानं करायचं. आणि जे काम आपण करतो तर नो नो डाऊट आपले पोटभरणीसाठी तरी आहेच, त्याचे शिवाय आपले कामानं दुसरेचे आयुष्यात पण थोडा तरी फरक पडायला पाहिजे. मी असं म्हणत नाही आपण जे काम करतो त्यातनं अगदी प्रत्येकाचं नाही आहे, थोडा तर फरक पडायला पाहिजे. आता लोक सेटअप्स करतात, कामाला लोक येतात, ते कितीतरी लोकांची पोटं भरतात, लाईफ चालते त्यांच्यामुळे. मग हे प्लस पॉईंट आहे बघा. त्यामुळे आपण काय फॉलो करायला पाहिजे? एक म्हणजे मेहनतीनं मिळवायला पाहिजे. नुसते आई वडिलांचे पैसेही असेल किंवा फसवून कोणालाही काही हे करून नाही, कष्ट करायचं, मेहनत करायची आणि पैसे मिळवायचे. आणि हे करताना आपल्याला काय काय गुण पाहिजेत? डिसिप्लिन पाहिजे. डिसिप्लिनशिवाय काहीही होत नाही. डिसिप्लिन फक्त डिसिप्लिन असून पुरेल का? तुम्ही डिसिप्लिन आठ दिवस केलात, नवव्या दिवशी नाही, नाही चालणार. रोजचं आपलं तर चिकाटीनं करायला पाहिजे. आपलं जीवन म्हणजेच काम व्हायला पाहिजे. कामावर आपण प्रेम करायला पाहिजे. कामावर प्रेम करायला पाहिजे. ते कामानं आपल्याला थकवा येता कामा नये. अहो, हल्ली आपण बघतो मुलं मोबाईल घेऊन बसतात. ते मोबाईल घेऊन थकतात का हो कधीतरी मोबाईल बघून? नाही. थकतात? नाही. तुम्ही ओढून घेतला तरी अहो आणि पाच मिनटं आणि दहा मिनटं म्हणतात का? त्यांना तर आवडते. असंच कामाचे प्रती पण व्हायला पाहिजे, त्यांचे अभ्यासाचे प्रती पण असं व्हायला पाहिजे. तासभर अभ्यास केला नाही आणि दहा मिनटं करतो की आणि पंधरा मिनटं करतो की, असं व्हायला पाहिजे. म्हणजे जी गोष्ट आपण करतो, जे काम आपण करतो, त्या कामावर आपलं प्रेम असायला पाहिजे. हे प्रेम निर्माण झालं का नाही, आपण खूप खूप करू शकतो. आणि आपण प्रेमानं कुठलंही काम करत गेलो का नाही, आपल्याला काय होतंय आणि त्यातनं आपण नवीन नवीन शोध लावत जातो, नवीन शोध लागतो त्या कामावरचे प्रेमामुळे. नाही काम करायचं म्हणजे काय, पोटासाठी करतोय, नाही. जे काम आपण करतो तर आनंदानं एन्जॉय करायला पाहिजे, त्या कामावर प्रेम करायला पाहिजे, त्या कामावर आपली निष्ठा असायला पाहिजे. एवढं सगळं असला का नाही, आपण तर काम एन्जॉय करतो. असं एन्जॉय करायला पाहिजे. हे आपण एकदा काम एन्जॉय करायला लागलो का नाही, तर काम आपल्याला खूप खूप उंचीपर्यंत घेऊन जाते. त्यामुळे थकायचं का? एवढं तर काम करून नाही बाई मी दमले थकले म्हणायचं का? नाही. हां, थकान छोड दो आणि love your work. Once you love your work, work will love you. हे बघा, तुम्ही कामावर प्रेम केलात का नाही तर काम पण तुमच्यावर प्रेम करेल आणि तुमचं आयुष्य बदलून जाईल. Have a good day.